नमस्कार मित्रांनो, दादा पाटील JEET AGRO YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रिव्ह्यू घेणार आहोत Bansal कंपनीच्या 1850 जम्बो मॉडेलचा. तर हे Bansal कंपनीचं ओला माल, ओला सोयाबीन, भात, भुईमुग इत्यादी पिकांसाठी एकच मशीन ऑलराऊंडर मॉडेल आलेलं आहे. तर हे कशा पद्धतीने काम करते ते आपण पाहू शकताय. अतिशय जबरदस्त काम करते. तर या मशीनचा फीडबॅक आपण मशीनचे मालक जे आहेत त्यांच्याकडून घेणार आहोत. चला तर मग, नमस्कार, आपला परिचय द्या, परिचय द्या आपला, नाव पत्ता सांगा, मोठ्याने बोला जरा आवाज.
सुनील गुणवंत चव्हाण, वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर, हे हां.
आमचं पहिलं सोनालिका कंपनीचं 35 HP machine होतं.
बर.
ते फक्त वाळलेला चांगला माल असेल तरच चालायचं, ओल्याला चालायचं नाही.
बर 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 किती HPचं होतं ते?
35 HPचं मोठं मशीन होतं.
35 HPचं होतं. हे मशीन तुम्ही कधी घेतले?
हे मशीन आता 15 ते 20 दिवस झाले आता घेऊन.
15-20 दिवस झाले.
हा.
हे कुठून घेतलेलं तुम्ही?
ही JEET AGRO कराडमधून घेतला आम्ही.
बरं, हे घेतल्यापासून तुम्हाला काय फरक जाणवत?
ओलं वाळकं फास्टमध्ये मळणी काढतं.
बर, जे मशीन इतर इतर मशीन जे ढीग सोडून जातात ते तुम्ही
चालू आम्ही काढतो सगळं. ओल्याला 100% एक नंबर चालतंय. मालाची क्वालिटी चांगली निघते.
बरं, तासाला सरासरी किती पोती माल काढू शकता?
3 ते 4 मिनिटात एक पोतं निघतं या.
3 ते 4 मिनिटात सरासरी एक मग ओला असलं तरी सुद्धा.
ओलं असेल तर निघतंय. आता ही ओलीच मळणी चालली आहे. काटकं ओले आहेत.
हे हे पाला ओला आहे पूर्णपणे, मित्रांनो पाहू शकताय.
त्याला पाला देखील ओला आहे.
हे जे काड आहे हे ओला आहे, पूर्ण हिरवगार काड आहे.
काड देखील ओला आहे त्याचं.
वरून शेंगांचा कलर पिवळा जरी दिसत असला तरी काड जे आहे ते पूर्णपणे हिरवगार आहे. तर याला साध्या मळणी मशीनं मळणी होणं अशक्य गोष्ट आहे. आणि हे फुले संगम जातीचं मला वाटतं आहे, हां, म्हणजे उंची आणि मोठा असते.
हो. काड उंची, काड दांडा आहे.
हां, बरं, अजून तुम्हाला काय चांगलं वाटलं या मशीनमध्ये?
पहिल्या मशीनला मला 1.25 ते 1.5 लिटर तेल लागायचं पोत्याला.
बरं,
ही आता अर्धा लिटरमध्ये मळणी आमची निघते आणि मळणी फास्ट होती.
अर्धा लिटरमध्ये एक पोतं सरासरी.
रोजगाराचा खर्च काही नाही.
बर बर
पहिल्याला घास लावायला दोन माणसं, घास काढणं, घास अडकणं,
हां, म्हणजे मजुरांची संख्या कमी झाली थोडक्यात.
मजूर लागतच नाही आम्हाला तो वैयक्तिक.
अच्छा, 3 माणसात तुमचं काम चालू.
चालतंय चालतंय.
बर बर, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची तुम्ही मळणी करताय ते शेतकरी म्हणजे खुश आहेत का त्याबद्दल?
खुश आहेत. ह्याच्यातून शेंगा बाहेर पडत नाहीत. शेंगा देखील रिटर्न मागं जातात.
बर, हां, म्हणजे रिफ्रेशिंगची सोय आहे इथं.
हा, रिफ्रेशिंग सोय आहे.
बर
क्वालिटी मालाची चांगली त्या वजन शेतकरी चांगली येतात.
बर बर म्हणजे व्यापारी लोक तूट सुद्धा धरत नाही असं ऐकलंय आम्ही.
तूर धरत नाही त्यात.
बर बर, मग एकंदरीत तुम्ही ह्या मशीनबद्दल समाधानी आहे?
समाधानी आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल या मशीनबद्दल?
मशीन एक नंबर चालतंय, आवरेज चांगला आहे. धंदा करायचा असेल तर मशीन एक नंबर आहे.
बरं बरं, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. हां.
ओके, आभार आहे.
हा?
दोन्ही मशीनला फाईट दिल्या बरं का.